सोहळा अत्यंत उत्साहात या ठिकाणी होत आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत या ठिकाणी करण्यात येणार आहे. दादांचं इथे आगमन होत आहे. गुरुवर्य महंत प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज यांच्या शुभ हस्ते आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत ते या कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत. आणि या कार्यक्रमाचे आयोजक श्री केंद्र संस्थान नारायणगड पुरुषोत्तम मंडळ आणि पत्रकार परिवाराच्या वतीनं मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येणार आहे. दादांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, आपण बघतोय. सर्वांना विनंती आहे, आपण सगळ्यांनी पुढे यायचंय. मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. या ठिकाणी संघर्ष होते माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन झालेलं आहे. महाराष्ट्राच्या आध्यात्मिक आणि परमार्थिक क्षेत्रामध्ये, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये संत साधू संतांच्या लेखणीतून साकारलेला विचारांचा अमूल्य ठेवा जनमानसात प्रचार आणि प्रसारित करण्याचं काम नारायणगड संस्थांच्या वतीनं केलं जातं. आपल्या बीड शहरामध्ये नारायणगड संस्थांच्या वतीनं विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहाची देखील स्थापना करण्यात आली आहे. अध्यात्मासोबतच शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक अशा सगळ्या क्षेत्रामध्ये नारायणगड आपलं योगदान देत आहे. आणि या बीड नगरीमध्ये शहराच्या अगदी परिसरात, काकडीरा परिसरामध्ये या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तरी आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती आहे, आपण सगळ्यांनी पुढे यावं. मी गुरुवर्य प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज आणि महंत प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज आणि संघर्ष होते मनोजदादा जरांगे पाटील यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी प्रथम पूजन करून घ्यावं. या भूमिपूजन सोहळ्याच्या प्रसंगी आपण या ठिकाणी या पूजनाच्या कार्यक्रमाला सुरुवात करावी. या ठिकाणी मी पंडितजींना विनंती करतो, आपण आपल्या पूजेच्या कार्याला सुरुवात करावी.
अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं सबाह्याभ्यन्तरशुचि सर्वं शुचि यजमान बाले मांगल्य तिलककरणं स्वस्ति न इंद्रो वृद्धस्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. गन्धापन्तु सुमङ्गलीं चास्तु अक्षदा.